नमस्कार मित्रांनो, कालच्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. मला शंका होती की इतका तांत्रिक विषय साध्या सोप्या शब्दात समजावता येईल का, किंवा समजावताना काही चुका तर होणार नाहीत ना, कारण एका स्ट्रेचमध्ये लाईव्ह व्हिडिओ करताना अशा चुका होऊ शकतात. आज त्याच विषयाला जोडून पुढे रेष पुढे आखत आहे. ज्यांना अजूनही समाधान झालं नसेल की हे युद्ध इथेच का थांबलं, त्याच्यामध्ये आणखीन पाकिस्तानी सैन्याची वाट का नाही लावली, दाणादाण का नाही उडवली, याचं एक उत्तर इथे दडलेलं आहे की अजूनही भारतीय सैन्य जेवढं असायला हवं तेवढं तंत्रज्ञानाने युक्त झालेलं नाही आहे. अजूनही आपले सगळ्यात चांगले प्लॅटफॉर्म्स आहेत ते कोणा ना कोणाकडनं तरी आयात केलेले आहेत. एस फोर हंड्रेड रशियाकडनं किंवा रशियाकडनं आपण घेतलेलं आहे. बराक आपण इस्रायलबरोबर बनवलेलं आहे. स्पायडर किंवा स्पाइस वगैरे पण इस्रायलबरोबर बनवलेलं आहे. ॲवॅक्स आहेत ते पण तिकडनं आहे. स्काल्प मिसाईल्स आणि या सगळ्या गोष्टी फ्रान्सकडनं आपण घेतलेल्या आहेत. रफाल आपण फ्रान्सकडनं घेतलेली आहेत आणि इतरही देशांबरोबर आपलं संरक्षण क्षेत्रातलं सहकार्य सुरू आहे. यातले इस्रायल आणि रशिया वगळता बाकीचे देश आपलं उच्च तंत्रज्ञान आहे त्यातले अनेक तपशील आपल्याशी शेअर करायला तयार नाहीत, कारण त्यांना भारत ही बाजारपेठ म्हणून हवी आहे. भारताने आपल्याकडनं शस्त्रास्त्र घ्यावीत, मग आधुनिक शस्त्रास्त्र घ्यावीत अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यामुळे ते या गोष्टी द्यायला तयार नाही आहेत. आणखीन एक त्याच्यामध्ये हेतू असा आहे की या शस्त्रांमधल्या क्रिटिकल तांत्रिक ज्ञान आपल्याकडे असेल तर आपण राजकीय निर्णय थोपवू शकतो. असं म्हटलं जातं की ही जी रफाल विमानं आहेत किंवा फ्रान्सची इतर विमानं आहेत त्याचा सोर्स कोड आपल्याला हवा होता. याचं कारण एकदा तो सोर्स कोड मिळाला की त्याच्यात आपल्याला भारतात निर्मिलेली मिसाईल्स किंवा रशियाकडनं घेतलेली मिसाईल्स किंवा इतर देशातनं घेतलेली मिसाईल त्याच्यात लादता येऊ शकतात. संरक्षण क्षेत्रातले व्यवहार हे कधीकधी असे असतात की घोडा शंभर रुपयाचा आणि घोड्याची नाळ एक हजार रुपयाची. कारण तुम्ही फक्त विमान घेत नाही, विमान घेतल्यावर त्या विमानात चढवली जाणारी क्षेपणास्त्र, त्याच्यातलं सॉफ्टवेअर, एव्हिऑनिक्स या सगळ्या गोष्टी तुम्हाला घ्याव्या लागतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला वारंवार तिजोरीचा दरवाजा उघडावा लागतो आणि तिथे जर तुम्ही स्वयंपूर्णता मिळवली तर मग त्या विकणाऱ्या देशाचा फायदा काही होत नसतो. हा त्यातला एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आत्तापर्यंत आपण सरसकट गोष्टी आयात करत होतो. आता या गोष्टी ज्या आपण विकत घेतो त्यातला पंचवीस टक्के तीस टक्के हिस्सा आपल्याकडे आपण बनवतो, पण अजूनही त्याचं क्रिटिकल त्यातले कॉम्पोनंट्स असतात. विमानाचं इंजिन आहे, अजून आपण बनवू शकत नाही. आपल्याला बनवता येईल का? निश्चितपणे येईल. आत्तापर्यंत हे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरले, कारण मुख्यतः हे प्रयत्न सरकारी कंपन्यांकडनं, सरकारी संस्थांकडनं केले जात होते आणि त्यामुळे ते यशस्वी ठरले नाहीत. आता याच्यामध्ये जर खाजगी क्षेत्राचा, स्टार्टअप्सचा याच्यामध्ये समावेश केला, याच्यामध्ये जर सरकारने त्याच्यासाठी ज्याला काय म्हणतात इन्सेंटिव्स उपलब्ध करून दिले तर मग या गोष्टी आपल्याकडे तयार होऊ शकतील. ते करायला सरकारला एक व्यापक संरक्षण धोरण अधिक पुढच्या टप्प्यावर न्यावं लागेल. आणि ही जी सगळी क्षेत्र आहेत बघा, या युद्धात एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, सगळा खेळ पंचवीस मिनिटात खलास. पाकिस्ताननीही जे काही केलं ते दोन अडीच तासात हल्ला केला, भारताने त्याचं उत्तर दिलं ते पंचवीस मिनिटं ते अर्धा तासात. म्हणजे युद्धतंत्र किती बदलतंय लक्षात घ्या. यातनं अनेक प्रश्न भविष्याबद्दलचे निर्माण होत आहेत की भविष्यात आपल्याला खरोखरच दहा लाखाहून जास्त सैनिकांची गरज आहे का? कारण सगळं जर व्हिडिओ गेमप्रमाणे स्वतःच्या सीमेच्या आतच राहून ड्रोन, विमानं, मिसाईल्स, रॉकेट्स या सगळ्या गोष्टी जर आपल्या सीमेच्या आत राहून शत्रू देशात शंभर किलोमीटर, दोनशे किलोमीटर, पाचशे किलोमीटर आतमध्ये मारा करता येणार असेल, अचूक मारा करता येणार असेल, तर मग सैन्याचं नेमकं काम काय उरलं हा प्रश्न उपस्थित होतो. मग सैन्याचं काम तेवढं उरलं नाही, मग त्यांचे पगार, भत्ते, पेन्शन याच्यावर आपण किती खर्च करू शकतो? पण तिथे जर अग्निवीरसारखी योजना आणली तर त्याला विरोध होण्याची शक्यता आहे आणि स्वाभाविक आहे, कारण भारतीय सैन्याला अनेक शतकांचा इतिहास आहे, ब्रिटिशांच्या काळापासून सैन्यदलांचा इतिहास आहे आणि त्यामुळे त्याच्यात तुम्ही मोठे बदल करताना सैनिकांना, सैन्यातल्या अधिकाऱ्यांना विश्वासात घ्यावं लागेल. जो सैनिक देशासाठी प्राणाची बाजी लावतो त्याला तुम्ही कॉस्ट कटिंग म्हणून दूर सारू शकत नाही. पण दुसरीकडे ही वस्तुस्थिती झाली की आजचं युद्ध हे पूर्णपणे तंत्रज्ञानाच्या अधीन झालेलं आहे आणि त्यामुळे अशा सुधारणा करणं आवश्यक आहे.
तिसरा मुद्दा आहे की या सगळ्या गोष्टीत आपल्याला आज ना उद्या ॲग्रेसिव्हली स्वयंपूर्ण व्हावं लागेल. याच्यात आपल्या काही इतर देशांशी असलेल्या मैत्रीवर काही फारसा परिणाम झालेला नाही आहे. त्यातलं काही जणांना वाटतंय की भारत ज्या दिवशी जगातला तिसरा मोठा देश बनेल, जपान आणि जर्मनीला टाकून, हे पुढच्या एक दोन वर्षात होणार आहे, तेव्हा अमेरिका पण भारताला एक आपला प्रतिस्पर्धी म्हणून बघेल आणि खोडा घालायचा प्रयत्न करू लागेल. म्हणजे हे स्वाभाविक आहे, म्हणजे प्रत्येक देश त्याला स्पर्धा नको असते आणि भारताचा उदय हा भारताच्या शत्रूंना तर सहन होणार नाहीये, पण मित्र देशांनाही त्यातनं पोटदुखी निर्माण होऊ शकते. आणि त्याच्यामुळे स्वतःचा स्वतःवर विश्वास असणं, स्वतः स्वतःची मदत करणं, मग तुम्ही सहकार्य जगभराशी करा, पण तुम्ही कोणावर अवलंबून असता कामा नये, हा त्यातला धडा आहे. चौथा मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण बघा तुम्ही जी युद्ध आत्तापर्यंत झालेत, अमेरिकेचं युद्ध कोणाबरोबर झालं? अफगाणिस्तान विरुद्ध झालं. तिथे काही अफगाणिस्तानकडे, तालिबानकडे हवाई दलच नव्हतं. म्हणजे अमेरिकन विमानं टाइमपास केल्यासारखी आपली जायची, जे काही दिसेल त्याच्यावर बॉम्बफेक करायची, परत यायची. अफगाणिस्तानकडे ना विमानं होती, ना विमानं पाडणारी क्षेपणास्त्र होती, ना रडार होते, ना कमांडेड कंट्रोल सेंटर होती. इराकच्या बाबतीतही जवळपास तीच गोष्ट झाली होती. म्हणजे आत्ताच्या क्षणाला भारत हा एकमेव देश आहे की ज्याचे प्रतिस्पर्धी, ज्याच्याबरोबर त्याचा सशस्त्र संघर्ष होऊ शकतो, ते अण्वस्त्रधारी देश आहेत. अगदी रशिया युक्रेन युद्धातही युक्रेनकडे अण्वस्त्र नाही आहेत, त्यांनी आपली अण्वस्त्र बंद करून सगळी डिसमॅन्टल करून टाकली. इस्रायल गाझा युद्धातही हमासची ताकद तेवढी नाही आहे, अगदी इराण आणि सिरियाची ताकद तेवढी नाही आहे. पण भारताची जी लढाई आहे त्याच्यात आपले दोन्ही शेजारी, एक आपल्या बराच पुढे आहे चीन, कारण त्यांच्याकडे तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, आणि दुसरा त्याला सगळ्या गोष्टी आयात करून मिळत आहेत, आणि त्याच्यामुळे ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आणि जे चीन करतोय, लक्षात घ्या मित्रांनो, जे मोबाईल फोनच्या बाबतीत झालं, पूर्वी हे नोकिया आणि एरिक्सनचे असे साधे फोन होते, ते जाऊन आता स्मार्टफोन आले आणि ते स्मार्टफोन आज कम्प्युटरपेक्षा फास्ट झालेत. चीननी तीच गोष्ट यशस्वीरित्या ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये, गाड्यांच्या क्षेत्रामध्ये करून दाखवली. ज्या ज्या कंपन्या मोबाईल फोन बनवत होत्या त्या आता गाड्या बनवायला लागलेल्या आहेत. चीनमध्ये सत्तर का शंभर ऑटोमोबाईल कंपन्या आहेत आणि चकाचक मोबाईलसारख्या एकदम गाड्या बनवतात. त्याच्या आतमध्ये चांगली बॅटरी, कॅमेरे, एंटरटेनमेंट सिस्टीम, म्हणजे गाडीतल्या सीट आणि गाडी चालणं या गोष्टी एक औपचारिकता झालेल्या आहेत. बाकी आतमध्ये एल ई डी स्क्रीन गाडी तेरा इंचाचा आहे का अठरा इंचाचा आहे, त्याचा प्रोसेसर कुठला आहे, त्याच्यात कॅमेरे कुठले आहेत, या गोष्टी आज महत्त्वाच्या झालेल्या आहेत.
हीच गोष्ट उद्या युद्धशास्त्रातही होणार आहे. कारण तुमच्याकडे शत्रूचे असलेले नकाशे, उपग्रहातनं काढलेल्या फोटोंचं तुम्ही कशा प्रकारे ॲनालिसिस करता आणि त्याच्यासाठी मानवाच्या दृष्टी आणि बुद्धीपलीकडे जाऊन मशीन लर्निंग आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होणार आहे आणि हे सगळं चीन करतोय, करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे याला उत्तर द्यायला जे तंत्रज्ञान आहे ते कोणत्या बाजारात मिळणार नाहीये, कारण इतर देशांना अशा प्रकारचं युद्ध लढायची भीतीच नाहीये. ही भीती भारताला आहे आणि त्यामुळे या गोष्टी भारताला स्वतःच्या स्वतः विकसित कराव्या लागतील आणि स्वतः त्या आपल्या शस्त्रांमध्ये जर त्या बसवायच्या असतील तर त्याच्यासाठी जिथून आपण शस्त्र विकत घेतो त्या देशांची परवानगी लागेल आणि ते देश जर ती परवानगी देणार नसतील तर आपल्याला ही शस्त्रास्त्र हे प्लॅटफॉर्म्स, म्हणजे त्याला प्लॅटफॉर्म बनणं अधिक महत्त्वाचं आहे, ते स्वतःचे स्वतः विकसित करायची तयारी ठेवावी लागेल. एका कार्यक्रमात बाबा कल्याणींना ऐकलं, त्यांनी सांगितलं की एक कंपनी आपली हे करू शकत नाही. विमानाचं इंजिन किती वर्षापासून ते कावेरी इंजिन आणि मग अमेरिकेकडनं जी इंजिन आयात करायचा मुद्दा, त्याचं घोंगडं भिजत पडलेलं आहे. पण जर विमानाचं इंजिन बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याकडच्या ज्या आघाडीच्या कंपन्या आहेत, टाटा असेल, एल अँड टी असेल, या सगळ्यांनी एकत्रितपणे कन्सॉर्शियम बनवून सरकारने त्यांना उत्तेजन देऊन या गोष्टी करून घ्यायला पाहिजेत. या गोष्टीत जोपर्यंत स्वयंपूर्णता येत नाही तोपर्यंत आपण युद्ध लढू शकत नाही. युद्ध म्हणजे छोटेखानी युद्ध लढू शकतो, पण आपल्या मित्र देशांच्या मर्जी विरोधात जाऊन, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी इतर देशांच्या मर्जी विरोधात जाऊन आपल्या राष्ट्रीय हितासाठी अमर्याद युद्ध लढण्याची ताकद आपल्याकडे नाही आहे. कारण या सगळ्या गोष्टी अजूनही आपण क्रिटिकल कॉम्पोनंट्स आपण आयातीवर अवलंबून होतो. आपल्याकडे जगातले सगळ्यात हुशार तरुण पिढी आहे, त्यांची संख्याही खूप मोठी आहे. आता गरज आहे या अभ्यासक्रमांमध्ये संरक्षण रिलेटेड, ज्याला डिफेन्स टेक म्हणता येईल, अशा गोष्टींचा अभ्यासक्रमात समावेश करणं. जे आपली सर्वोत्तम इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, I I T आहेत, इतर आहेत, त्यांचं आणि आपल्या संरक्षण दलांमधलं सहकार्य वाढवणं, या अनेक गोष्टी करायची गरज आहे. त्या गोष्टी सोप्या नाही आहेत, पण हीच ती वेळ आहे. या युद्धात एक गोष्ट जाणवली, जेव्हा तुमच्यावर संकट येतं तेव्हा तुम्ही लढत असता, तेव्हा तुमचा कोणी मित्र नसतो. अशा वेळेला मित्र देशांची कसोटी, या कसोटीत उत्तीर्ण होणारे मित्र देश जेमतेम दोन चार असतात आणि त्यामुळे इथे आपल्याला स्वतःवरच विश्वास ठेवून पुढे जायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात आलेली या युद्धामुळे की अतिशय वेगाने आपल्याला पुढे जायचं. जर आपण या वेगाने पुढे जाऊ शकलो, जात राहिलो तरच एकविसाव्या शतकातल्या उच्च तंत्रज्ञानाने युक्त असलेल्या युद्धामध्ये आपला निभाव लागवश लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.